नवविवाहित जोडप्यांना विवाह करायचा आहे, परंतु कोणाला विचारावे, अनेक प्रश्न निर्माण होतात. अशा वेळी काय करावे, अशा विविध प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयात विवाहपूर्व समुपदेशन केंद्र सुरू करण्यात आले आहे. विवाहपूर्व समुपदेशन केंद्राला गेल्या सात महिन्यात तब्बल जिल्ह्यातील एकशे सत्तावन्न जोडप्यांनी भेट दिल्या आहे. जवळपास यशस्वी एकशे पन्नास जोडप्यांचे लग्न सुद्धा लागले आहेत. सध्याची पिढी प्रगत आहे. लग्न म्हणजे जबाबदारी असते. यासह सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच ठिकाणी मिळत आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या कार्यकाळात आठ मार्च रोजी विवाहपूर्व समुपदेशन केंद्र सुरू करण्यात आले आहे. गेल्या सात महिन्यातील अनेक यशस्वी विवाह समुपदेशनावर आज माहिती देण्यात आली आहे. पाहुयात.
अ, आतापर्यंत आपल्या विवाहपूर्व संवाद केंद्राचा जो आहे प्रतिसाद खूप सुंदर चालू आहे. एक प्रचंड प्रतिसाद हा लोकांचा येत आहे. नवीन नवीन जोडपे, अनविवाहित मुलं मुली इथे येत आहेत, व्हिजिट देत आहेत, संवाद साधत आहे. आणि आठ मार्च दोन हजार पंचवीस पासून ते आतापर्यंत ऑक्टोबर महिन्यापर्यंत एकशे छप्पन केसेस आपण हँडल केलेल्या आहे. यामध्ये अ, यशस्वी ज्या केसेस आहे विवाह झालेल्या, त्यामध्ये समजा एकशे पन्नास पर्यंत केसेस ह्या विवाहित झालेल्या आहेत. आणि बाकी जे आहे अनमॅरिड मुलं, यावर आणखीन आपले त्यांच्यासोबत सुसंवाद घालणं चालू आहे. इतकं सुंदर वातावरण असतं, पॉझिटिव्ह असतं. दोन जोडपे येतात, त्यांच्या मनातले जे काही आहे प्रश्न आहे एकमेकांना सांगतात. कधी कधी त्यांना माहिती पण नसतं की त्या असं पण आहे का माझ्या जीवनसाथीला आवडतं म्हणून. मग इथं आल्यानंतर ते एकमेकांना एक आनंदीपूर्व वातावरण निर्माण होतं, एकमेकांना छानपैकी बोलायला लागतात. आणि काही काही मुलं मुली असतात जे अरेंज मॅरेज झालेले असतात, त्यांचा योग्य तो असा संवाद घरी झालेला नसतो. मग इथं झाल्यानं इथे आल्यावर त्यांचा एक छान संवाद होतो, मनमोकळेपणाने ते बोलतात आणि त्यांचे आवडीनिवडी आणि काही जर प्रश्न असतील, स्वप्न असतील पुढील भविष्याविषयी बऱ्याच गोष्टी इथे ते चर्चा करतात. माझं नाव गीता आंभोरे. मी या विवाहपूर्व संवाद केंद्राची समुपदेशिका.